सोबतच आपला व्यायाम, मग ते वॉकिंग असो किंवा खेळाच्या माध्यमातून असो, दिवसातला एक तास आपल्याला स्वतःसाठी द्यायचा आहे आणि आपलं आरोग्य सुधारायचं आहे. बोला ठरा आपल्या लाईफस्टाईलबद्दल.
मित्रांनो, आपल्याला जर सकाळी जर उठून जर व्यायाम करायचा असला तर याला काही तुम्हाला वेगळा वेळ काढायची गरज नाही. तर याच्यामध्ये एकच महत्त्वाचं आहे की आपण संध्याकाळी जे मोबाईल बघता ते मोबाईलचा वापर कमी करा. आपला जो झोपायचा जो टाईम आहे तो नियमित 10 ते 10:30च्या आतमध्ये ठेवा आणि सकाळी फ्रेशमध्ये 5 वाजता उठा. यामध्ये काय होते मित्रांनो, जेवढं तुम्हाला व्यायामाची आवश्यकता आहे तेवढीच तुम्हाला झोपेची आवश्यकता आहे. जर तुम्ही दिवसभर कसरत जरी केली, तुम्ही एक्झरसाईज केली, व्यायाम जरी केला आणि जर पुरेशी मित्रांनो कमीत कमी 6 ते 7 तास जर आपण झोप जर नाही घेतली तर या व्यायामाचा आणि आपल्या एक्झरसाईजचा आपल्याला कोणताच फायदा होणार नाही. त्याच्यामुळे झोपीला खूप महत्त्व आहे. या झोपीमुळं जे आपलं जे शरीर जे आहे हे आपल्या शरीराची सर्व्हिसिंग होते मित्रांनो. जशी गाडीची सर्व्हिसिंग केल्यावर गाडीची स्पीड, गाडीचा आवाज हे ते सर्व कमी होते आणि गाडी डबल स्पीडनं धावते. त्याप्रमाणे झोप ही तुमच्या शरीराची सर्व्हिसिंग आहे. आपण जर झोप व्यवस्थित जर झाली मित्रांनो आपली, तर आपण निश्चितच चांगल्या प्रकारे आपलं शरीर, आपलं मन आणि आपलं जीवन चांगलं करू शकता. त्यामुळे शरीरासोबत शरीराची काळजी घेताना आपण एक्झरसाईज करा, व्यायाम करा आणि पुरेशी झोप घ्या.
धन्यवाद. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.